पंढरपूर लाईव्हच्या सर्व सबस्क्रायबर, दर्शक आणि जाहिरातदार व हितचिंतकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बातमी आहे पंढरपूरची. आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त श्री vitthalrukmini मातेस पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आले आहेत. त्यामध्ये श्री विठ्ठलास सोने मुकुट, कौस्तुभमणी, दंडपेट्या जोड, हिऱ्याचा कंगन जोड, मोत्याचा तुरा, शिरपेच, मत्स्य जोड, अष्टपैलू मण्यांची कंटी, तोड जोड, चंद्रहार, पदकासह लॉकेट, मोहनमाळ, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, तुळशीची माळ. तसेच श्री रुक्मिणी मातेस सोन्याचे मुकुट, वाक्या जोड, तोड जोड, तानवड जोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल, सरी, कंबरपट्टा इत्यादी अलंकार परिधान करण्यात आले आहेत.